नमस्कार, welcome to Navya's kitchen. तर मग आता उन्हाळा चालू झाला आहे, तर फ्रेंड्स आज आपण नव्यास किचनमध्ये बनवणार आहोत थंडगार बासुंदीची टेस्टी आणि सुंदर अशी रेसिपी. अगदी हॉटेलसारखी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर मग चला आपण पाहूया आपली ही बासुंदी कशी बनवायची व त्यासाठी काय काय साहित्य लागते व किती वेळ लागतो. बासुंदी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये पूर्ण साईचे 1 लिटर दूध घेऊयात. नंतर आपण ते दूध व्यवस्थित गरम करून घेऊयात. फुल गॅसवर दूध गरम करून घेणे. दूध व्यवस्थित गरम झाले की गॅसची स्पीड कमी करणे, जेणेकरून आपले दूध कढईच्या वरती येणार नाही. आणि नंतर मग चमच्याच्या साहाय्याने दुधाला एका दिशेने व्यवस्थित फिरवून घेणे. अशा प्रकारे तुम्ही दुधाला फिरवून घेणे, जेणेकरून दूध आपले लवकर घट्ट होईल. 20 मिनिट व्यवस्थित दूध फिरवून घेतल्यानंतर व आपले दूध व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण गॅसला थोडंसं हाय फ्लेमवर ठेवूयात आणि दुधाची क्वांटिटी कमी होईपर्यंत दुधाला 5-5 मिनिटांनी अशा पद्धतीने हलवत राहूयात. दुधाला 1-2 उकळ्या आल्यानंतर अजून दुधाला 1-2 वेळा हलवून घ्यायचे आणि तुम्ही पाहू शकता दुधाची क्वांटिटी कमी झालेली आहे. दुधाची एवढी क्वांटिटी झाली की दुधाला आणखी एकदा हलवून घेणे. अशा पद्धतीने दुधाला व्यवस्थित हलवून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 कप साखर टाकून घेऊयात. साखर टाकून झाल्यानंतर त्याला विरघळेपर्यंत दुधाला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घेणे. अशा पद्धतीने दूध मिक्स करून घेणे. साखर व्यवस्थित विरघळल्यानंतर आता आपण त्यामध्ये 2-3 इलायचीची पावडर करून टाकूयात. इलायची पावडरने आपल्या बासुंदीला खूप छान फ्लेवर आणि टेस्टसुद्धा येईल. नंतर आपण दुधामध्ये इलायची व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
दुधामध्ये इलायची मिक्स करून झाल्यावर आपण दुधाला 5 मिनटं अशा प्रकारे मिसळून घेणे आणि एक उकळी येईपर्यंत दुधाला गरम करून घेणे, जेणेकरून इलायची व्यवस्थित मिक्स होईल व आपल्या बासुंदीचा फ्लेवर छान येईल. दुधाला अशा पद्धतीने उकळी येईपर्यंत गरम करून घेणे. एक उकळी येऊन झाल्यानंतर आपला दुधाला घट्टसरपणा येऊन जातो. दुधाला घट्टसरपणा आला की आपण गॅस बंद करून घेणे. तुम्ही पाहू शकतात आपली बासुंदी घट्टसर बनून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात व 5 मिनिट आपण आपल्या बासुंदीला थंड करून घेऊयात. अशा प्रकारे अगदी सुंदर अशी आपली बासुंदी बनून तयार आहे. बासुंदी बनवण्यासाठी अगदी काहीही मेहनत लागत नाही व अगदी कमी सामानात तुमची बासुंदी बनून तयार होते. नंतर आपण 5 मिनिटं झाकण ठेवून त्याला व्यवस्थित थंड होऊ देऊ. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर झाली आपली बासुंदी. नंतर आपण बासुंदी थंड झाल्यावर एका बॉक्समध्ये, प्लास्टिक बॉक्समध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दाटसर अशी बासुंदी बनून तयार आहे. तर मग आता बासुंदी खाण्यासाठी बाहेर हॉटेलला जायची बिलकुल गरज नाही. अगदी 1 लिटर दुधामध्ये तुम्ही भरपूर बासुंदी घरच्या घरी व हॉटेलसारखी टेस्ट बनवू शकतात. पूर्ण बासुंदी व्यवस्थित टिफिनमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात.
बासुंदी व्यवस्थित टिफिनमध्ये ट्रान्सफर झाल्यानंतर आपण त्याचे झाकण लावून 2 तासासाठी आपण आपली बासुंदी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. फ्रीजमध्ये ठेवल्याने बासुंदीला अजून टेस्टही येईल आणि चवदारही होईल. 2 तासानंतर आपण बासुंदी फ्रीजच्या बाहेर काढून घेणे. तर तुम्ही पाहू शकतात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अजूनही सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या बासुंदीला व अगदी घट्टसर आणि छान अशी बासुंदी आपली बनून तयार आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्ही पण ही थंडगार अशी बासुंदी नक्की बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली तर सांगायला विसरू नका. आता आपण ह्या बासुंदीला थोडंसं डेकोरेट करण्यासाठी त्यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊयात. थोडे काजू बदाम बारीक कापून आपण त्यामध्ये टाकून घेऊत. काजू बदाम ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही. नंतर आपण 2 ग्लासमध्ये बासुंदी ट्रान्सफर करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व करून आपण बासुंदीची चव घेऊ शकतो. अशा पद्धतीने ग्लासमध्ये बासुंदी टाकून आपण ही टेस्टी बासुंदीची चव घेऊयात. तर मग गाईज, कशी वाटली तुम्हाला माझी ही बासुंदीची रेसिपी? मला तर खूप आवडते आणि मी सहसा घरीच बनवते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की बनवा आणि माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणखी आपण भेटूया अशाच नव.